भैरवीची आई भरते अनिशचे कान. भैरवी आणि अनिशला पटेल का मामांचा निर्णय? ashok mama ही मालिका एक उत्कंठावर्धक वळणावर येऊन पोचलेली आहे. मालिकेत मामा तिन्ही मुलांना अनिश आणि भैरवी या दोघांनी दत्तक घ्यावे असा निर्णय त्यांनी घेतला आहे. पण हा निर्णय मात्र भैरवीच्या आईला मान्य नाहीये, तर ती येऊन अनिशचे यावर कान भरत आहे. तू तुझा बँक बॅलन्स वाढव, नाहीतर सर्व जबाबदारी भैरवीवर येईल. तर यावर अनिश त्यांना काय उत्तर देईल आणि भैरवी आणि अनिशला मामांचा हा निर्णय पटेल का, हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील ashok mama ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.